tigergroup सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
जय टायगर भाई.
गेट आहे.
सर, इथं असं नसं आम्हाला इथे दोन क्लोजरला पकडले होते सांगोला जिल्हा.
कुठं? कशाचं?
दोन क्लोजर पकडले होते सर, पोरं ते आपलं हॉटेल मॅनेजमेंटचे. पोलीस धरले होते. त्यांनी म्हणाले ती दोन्हीची गाड्याचे 5,000 रुपये दंड होते. हॅलो.
हॅलो.
हां, हॅलो सर.
हां बोला.
तेच त्यांना थोडं सांगता का म्हणून फोन केला.
काय सांगू?
ते आम्ही सोलापूरचं सर.
हो, सोलापूरचे आहे.
हां.
काय नेमकं काय कळणार तुमचं? काय फोन करायला, काय विषय?
आम्ही इथं आपलं कराडला कामाला गेलतो सर.
कराडला कामाला?
हां, सोलापूरवरनं सर.
बरं.
मग येताना काय झालं, ते क्लोजरमध्ये 9 जणांचं हे आहे ना अवेलेबल सीट.
हां.
एकात 15 आहेत, एकात 14 आहे, असं झालं आहे. मग त्यांनी आता एका क्लोजरचं 5,000 रुपये दंड दे म्हणाले.
एका क्लोजरचं 5,000 दंड.
हां, थोडं बघा की सर, सहकार्य करून. सगळी पोरं आहेत, मोठी कोण पण नाहीत.
ट्राफिक पोलीस आहेत का?
हां.
ट्राफिक पोलीस आहेत का?
हां.
आणि तुम्ही दोन क्लोजर भरून काय कामाला गेला?
आपलं हे आहे सर, हॉटेल मॅनेजमेंटचं काम आहे, तिथं सर्व्हिसला बोलवले ते.
हॉटेल मॅनेजमेंट कंपनी थ्रू गेला हो का?
हां, नाही, कंपनीतर्फे नाही, आमचे एक सर आहेत, त्यांनी पाठवले ते आम्हाला कामाला तिथं.
कुठले सर?
आमचे मेडी सर म्हणून आहेत.
मेडी सर?
हां. म्हणजे हे सोलापूरचे सर.
कुठले ते? मग त्यांना नाही ते काय काम करतात?
ते पण हेच आहे सर, हॉटेलमध्ये कामाला.
मग त्यांना नाही कळवलं का असं धर पकडले म्हणून?
नाही, मी त्यांना सांगितलो, पण आम्ही तुम्हाला फोन केला सर.
त्यांना सांगितलं, त्यांनी काय म्हणलं?
त्यांनी आम्ही लावून विचारलं ना अजून, त्यांनी म्हटले काय केले तर पहिला फोन कर म्हटले त्यांनी.
पहिले लावला म्हणला, आता लावला नाही म्हणतो.
नाही, लावलो होतो फोन, त्यांनी म्हटले पैसे घेऊन मग त्यांनी सोडतात का वाटलं, त्यांनी काय सोडी नाहीत.
बरं, एक एक गाडीमध्ये किती किती मुलं आहेत?
असं सर. एका गाडीमध्ये 14 आहेत, तर ड्रायव्हरला पकडून 15 आणि एका गाडीमध्ये 15 आहेत, ड्रायव्हरला पकडून 16.
परमिटची किती आहे?
परमिट 9च्या वाटतं.
मग ड्रायव्हर काय म्हणतोय?
ड्रायव्हर त्यांनी काय काय की त्यांनी काय म्हणाले काय कळेना.
काय?
त्यांनी काय म्हणालेत की त्यांनी म्हणाले तसं पोर.
कोण आहे तुझ्या बाजूला? बाजूला कोण बोलायला त्याला फोन दे.
हे पोर आहेत सर सगळी.
मग तू तर बोल, तर त्यांना तर बोला, त्यांना शिकवायला तू बोलतोस तसं.
नाही सर, त्यांनी मला ड्रायव्हर आहे असं तसं म्हणाले.
हां,
ड्रायव्हर आहे असं तसं म्हणाले.
मग आता गाडी कुठे पकडली तुमची दोन्ही गाडी?
सांगोला जिल्ह्याचं.
सांगोला जिल्ह्यामध्ये कुठल्या लोकेशनवरती?
लोकेशन कोणतं आहे? इथं आहे बघ, दिघंचीच्या इथं चौ इकडं पलीकडे आहे सर.
काय?
इकडं बघ. दिघंची, दिघंची.
दिघंची?
हां, दिघंची.
अच्छा, मग तुम्ही जे हॉटेल मॅनेजमेंट कुठल्या कुठल्या हॉटेल गेलतो तुम्ही कामाला तिथे?
हॉटेल The friends म्हणून एक हॉटेल आहे सर.
The friends.
हां.
सोलापूरमध्ये कुठलं तुझं गाव?
Sindkhed sir.
Sindkhed. अच्छा, पूर्ण नाव तुझं?
Vijapur, Rohit Malewadi sir.
Rohit Malwade. सगळे मुलं यंग मुलं आहेत सगळे?
हां, यंग आहे सर.
अच्छा, ह्याच्यामध्ये कोण आहे समजदार नाही?
समजदार आहे फक्त त्यांनी काय बोलू शकत नाही.
पण बोलू शकत नाही म्हणलं 16 जणांचे परमिट नसतो रे दादा.
गप्प.
हां, आता पोलिसांचं काम बरोबर, ते त्यांचे रूल्सनुसार करतात बरोबर. हां, पण आपली चुकी आहे ना याच्यामध्ये. आता मी बोलतो त्यांना, पण आपली चुकी आहे का नाही?
चुकी आहे मान्य करतो, पुढच्या वेळेस हे चूक करत नाही.
पुढच्या वेळेस चूक करत नाही मान्य करतो, पण हा चूक कसली तुझी चूक बघ ना. हं, असं नसतं ना.
तेच पकडले होते त्यांनी, आता दंड आमच्याकडे आहे म्हणून फोन केला होता आम्ही.
काय काय?
दंड आमच्याकडे आहे ना, हे म्हणजे पकडले बिकडले तर स्वतःला.
अच्छा, म्हणजे दंड काय भरावं म्हणजे सगळे मुलं होऊन भरणार का?
हां, असं होतं.
सगळे टोटल मुलं किती?
हां. टोटल 30, हां 30 होते पोरं.
टोटल 30 मुलांचे किती पैसे?
30 मुलांची बघा की 5 5 आणि 5. त्यांनी विचारलं ना, ते ड्रायव्हर बोलावले ते अजून त्यांना बाहेर आहे.
हां, किती मुलं
आम्ही टोटल 30 मुलं.
टोटल?
30 मुलं.
टोटल 30 मुलं, पण एक एक दंड किती? एका गाडीला दंड किती सांगायला त्यांना?
एका गाडीला 5,000 ना, 5,000 म्हणाले.
एका गाडीला किती?
5,000.
5,000. अच्छा, कशामुळे सांगायले? काय कुठलं दंड सांगायले त्याने?
तेच पोरं जास्त आहेत असं तसं.
जास्त पोर जास्त असल्यामुळे का? अच्छा, ट्रॅफिक पोलीस आहेत का?
हां, ट्रॅफिक पोलीस आहेत.
अच्छा,
ड्रायव्हरला बोलतो का एकदा?
द्या ड्रायव्हरला कोण आहे ते.
माधू करीन मॅडम. ए माधू, ए बालू कडे इकडे बाई, इकडे.
ಕನ್ನಡ ಮಾತಾಡು.
सचिन पवार याला मराठी मराठी सांगोला गेलो.
ಸಚಿನ್ ಪವಾರ್ ಅವರು. ಹಲೋ ಸರ್, इथं गाडी धरली होती हो आपली.
बरं, आता काय करू मग?
काय नाही सर, जरा सांगून हे करा की त्यांना.
आता तेलुगूमध्ये किती गोड गोड बोललो सचिन पवार यायला तरी यायला तरी सगळं येते भाषा तुमची रे मला <laughs> कन्नड.
ಬರ್ತಾವೆ ರೀ ಸರ್, ನೋಡಿರಿ ಹ್ಯಾಂಗೆ ರೀ ಅಂದ್ರೆ.
नाही नाही, मराठीत बोल, मराठीत बोल. हा कॉल रेकॉर्डिंग यूट्यूबला पडतो, मराठीत बोल.
ಹಾಂ
आता मला सांग दादा, तुला परमिट कितीचे आहे?
हां सर. परमिट आहे सर, पण कसं केटरिंगचे पोरं आहेत त्यामुळे हे झालं सर.
कॅन्टीनचे पोरं आहेत म्हणलं ते असं चुकी आपल्याकडे असते ना, असं काय येण्यासारखं?
नाही, चुकी आहे नाही सर.
पोलिसांचं काय काम आहे? रूल्सनुसार करतात बरोबर.
हां, रूल्स करून सर फाईन मग हे करा म्हणलं किती सर? 5,000, 6,000, 7,000 सांगायले फाईन.
5,000 एका गाडीला फाईन सांगायले का?
हां सर, मग इथं 10,000 गेले तर उरतं काय सर पुढे?
पासिंग कुठले आहे? पासिंग कुठली तुझ्या गाडीची? क्लोजरची पासिंग कुठल्या आहे तुमच्या गाडीची?
हां सर, 13चे सर. सोलापूर.
सोलापूरची का?
हां सर.
अच्छा, दोन्ही गाड्या का?
हां सर.
सगळं दोन्ही गाड्यामध्ये यंग बॉईज, सगळं बॉईज आहे, जेंट्स लेडीज पण
नाही सर, सगळे बॉईज आहेत.
सगळे बॉईज.
हां.
कुठल्या सोलापूरमधून कुठल्या हॉटेलला व्हिजिट द्यायला गेलतो?
म्हणजे इथं हॉटेल नाही साहेब, लग्नाला आलतो इथं, म्हणजे फंक्शन.
अच्छा, कॅन्टीनच्या कामाला का?
हां साहेब, कॅटरिंगच्या.
अच्छा, ओके ओके. मग तुमचं मेन कोण आहे याच्यामध्ये?
मी ना आता हे रोहित मळेवाडी.
रोहित मल्लेवडे आता बोललेलं फोनवर का?
हां सर.
अच्छा, कितीला घेतलं पूर्ण गुत्ता कॅन्टीनचं?
आता त्यालाच माहीत साहेब काय आता.
<laughs> नाही नाही, बोल, तुम्हीच बोला आता.
देऊ का साहेब त्याला? हां
नाही, आपलं काय सहकार्य करायचं काम आहे. आता पोलिसांचं कसं त्यांनी ते कायद्यानुसार करतात, बरोबर?
हां हां सर.
पण आपलं काम काय आहे, पहिले तुम्ही सांगायचं की बाबा एवढे एवढे दंड बसतो बघा, मला एवढं जास्त बसू नका म्हणायचं ना तुम्ही.
नाही सांगितलं साहेब, आता कसं येताना तर काय हे झालं नाही, येताना तर हे झालं नाही आता.
हं? अच्छा, कुठे कुठल्या कोणाचा तो समोरचं
हां सर.
कार्यक्रम कोणाचा होता म्हणलं?
आपलं ती पाटील जान जान गडे जान गडे जानू आपलं कराडमध्ये साहेब.
कुठे, सांगलीमध्ये का कोल्हापूरमध्ये? कराडमध्ये का?
हां.
अच्छा अच्छा. झाले ना पूर्ण तिथला कार्यक्रम आता?
हां झालं साहेब, ते रिटर्न निघाला तो इथं कराड ओलांडून किती 15-20 किलोमीटर आलो तो पकडले.
काय म्हणतात तुम्हाला त्यांनी आता?
काय नाही साहेब, पोलीस चौकीला चला, दंड बांधतो, 5,000 दंड एका गाडीला, असं तसं बोलायले. पण म्हटलो काय असेल बघा साहेब, एका गाडीला 300-300 घ्या सोडा म्हणालो.
बरं बरं, द्या त्यांना.
नाही म्हणाले ते.
सचिन भैया पवार बोलते म्हणा, टायगर ग्रुप म्हणा त्यांना. काय म्हणा?
Tiger group.
हां, टायगर ग्रुप सचिन भैया पवार.
हां हां.
द्या त्यांना. मी पोलीस डिपार्टमेंटचं काम करतो, पण ह्याच्यामध्ये आपली चुकी आहे लक्षात ठेवा, असं करू नका याच्या पुढे.
हां नाही हां सर.
पोलिसांची रिस्पेक्ट करत जावा.
हां सर. यानंतर
हॅलो, द्या पोलिसांना फोन.
हां सर. हां सर, Sachin Bhaiya tiger group.
Hello.
Sachin Bhaiya Pawar tiger.
Hello
Hello.
Sir, नमस्कार.
हां नमस्ते, बोला.
सचिन भैया पवार बोलतोय, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य पोलीस डिपार्टमेंटचं काम करतोय.
हां बोला साहेब.
काय विषय मुलांचा?
ज्यादा सीट भरल्या त्यांनी गाडीत.
अच्छा अच्छा अच्छा. हां, दोन्ही गाड्यामध्ये पण का?
हां. हो हो हो.
आपलं काय नाव सर?
त्यांना त्यांचं परमिट त्यांना 9चं सीटचं आहे, 15-15 सीट भरल्यात गाडीत त्यांनी.
अच्छा अच्छा अच्छा.
हां सर.
नाव काय सर आपलं?
अमोल नायर.
हां, बोलो. ट्राफिक पोलीस का?
हां.
अच्छा, चालेल. सहकार्य करा, आपलेच मुलं इथं थोडंसं काय आहे ते आपलं घ्या त्यांना, सहकार्य करा त्यांना. सहकार्य करा, आपलेच मुलं सर. द्या त्यांना मोबाईल. हॅलो.
साहेब.
हॅलो, सोडलं का?
हा सर. हा सोडले.
काय पैसे घेत?
500 रुपये घे.
ओके, चालेल. असं नाही, पोलिसांचा रिस्पेक्ट करत जावा पहिले.
हा.
आता आपलं मान ठेवून त्यांनी सोडले, बरोबर?
हा.
पण असं नसते ना, चुकीचं काम करते तुम्ही. हां, तो कॅन्टीनचं काम करतोय स्वतः, तो कॅन्टीनचं गुत्ता घेतोय तू, पण तुझं चुकीचं काम आहे ना.
हा बर. हा ठीक आहे.
हां, आता एवढे बारी माफ केले म्हणलं, पुढच्या वेळेस माफ नाही करत आता ते.
हा धन्यवाद. हा हा.
कुठलं कुठलं कॅन्टीनचं काम करतो तू?
एकच आहे कॉन्टॅक्ट.
काय कॅन्टीनचं नाव तुझ्या? हॅलो हॅलो.
साहेब, ते कामाचंच नाव आहे कॅट.
नाही, पण काय तर असतं ना नाव तुमचं कॅन्टीनचं, काय वेगळं वेगळं नाव?
हॅलो.
हॅलो.
हां, कॅन्टीनवाल्याचं काय तर नाव वेगळं नाव दिलं असतं ना तुझं, काही नाव दिलं?
ते मेडिसन.
मेडिसिन का?
हां.
अच्छा, चालेल. हा माझा पर्सनल नंबर आहे.
हां.
हां, काय असेल तर मदत माग प्रामाणिक, पण असं पोलिसांचे पहिले आदर करायचं.
हां, ठीक आहे.
पोलिसांचा आदर केला तरच करतोय. दोन्ही गाडीला किती घेतले?
हा.
दोन्ही गाडीला किती घेतले?
दोन्ही गाडीला 250 250 घेतले.
250 250 घेतले का?
हां.
ठीक आहे, चालते, काय हरकत नाही. नंबर हा सेव्ह करून घे आणि व्हॉट्सअपला नाव वगैरे टाईप करून पाठव, सेव्ह करतो नंबर.
हां. हां, सेवच आहे.
इकडचे काय असेल तर तुला कॅन्टीनचं देतो म्हणे मी.
हां.
हं?
हां.
इकडचे काही गुत्ते वगैरे असेल ना कॅन्टीनचं देतो म्हणे तुला. हां.
हां, धन्यवाद साहेब.
हो हो.
हां, धन्यवाद, धन्यवाद.
हॅलो.